नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही आज परत आलो आहोत पागायला, पण आजची लोकेशन वेगळी आहे आपली. मागे आपण गेलो तिकडे कोलबी तलावाकडे, पण ह्यावेळी आपण आलो आहे आज नदीला, जी आपली खाडीला समुद्राला मिळते नदी, तिकडे आलो आहे आज आपण. आणि आज आपले मेंबर कमी आहेत, आपला भाव आहे, दोन्ही पण भाव आहेत आज. आणि आज आपला कडक काम झालेलं आहे, ते काय व्हिडिओ व्हिडिओ काढलेली आहे, नंतर आपण दाखवूच तुम्हाला. पण आत्ता बघूया, बघू शकता आपला व्ह्यू. दोन भाव इथं आपल्या आज, एक मुंबईवरून आला, विरार वगैरे मागवलेला आहे. विरार विरार फुलपाड्याचा फुलपाड्याचा हिरो आज मागवलेला आहे आपल्याकडे. सध्या त्यांचं काम फक्त पिशवी पकडायचं आहे, पण हळूहळू शिकतायत. बघू शकता तुम्ही व्ह्यू, गालसूर काठीचा व्ह्यू आहे हा.
व्लॉग बनवू का काय?
काय म्हणतो? अरे शेख आहे.
शेग आहे दोन शेग आहेत. ही बघ एवढी आहे.
मगाच्या पागाला आपल्याला चांगले भेटलेत, तीन चार मासे भेटलेत आपल्या एका पागात.
आता वरतो.
हा वरतून मारतो, बघूया. कडक पाक पाहिजे, कडक. फक्त आपल्याला माशांची कमी आहे. गेल्या वेळेला पण तेच झालं, आता पण तेच झालं. यंदाचे आपले मा पागाला ढवस ढवसत आहे रे, दिवस त्या पाव पागा पागाला.
हा.
मासा आहे मला वाटतं का मोठा? बाबा इथं हाय काहीतरी. अरे एवढी व्हिडिओ नीट काढ बाबा.
हल.
एवढा एवढा नीट काढ.
अरे फाडेल तो मग.
हा बघ. अरे दादा एटी का टाकलाय दादा, फेक ना बघ.
अरे हा दगड का रिकला? हा इथं अडकला काहीतरी.
कुठं? अरे बघ मोठी आहे तिथं.
तो मला दिसला. हो खाली पण आहे. हा तिथे तिथं, हा तिथं तिथं पण तो चालू ठेवा. मोठा मासा आहे आपल्या.
ए मो ए हा मासा पण हातात बघ.
हो हाय, मला माहिती आहे.
घे घे. नाही टाक.
आला आला, दिसला मला. अबे इकडं पण आहे.
दोन आहेत हा खरबा टाकला.
असू दे, असू दे, हा घे, हातात घे त्याला.
पण तो इकडं आण. ये हाय दाबू काय ना. अरे दोन उरली.
नको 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 नको, जवळच आहे.
घेतात घे घेतात एटीच आहे का? दोन तीन जास्त आहेत. नीट काढ व्हिडिओ भावा, नीट काढ.
आच्या गावात आपल्या आज लॉटरी आहे भाई लोक. तर बघू शकता तुम्ही. यो बघा, कडक कडक कसलाय बघ,
बघ चल चल नीट काढ.
खतरनाक. आज लॉटरीच आहे आपली. बघू शकता तुम्ही केवढी चेती आहे ही.
झूम कर, त्याला झूम कर.
हा तू बोल नको. चेती आहे ही. खरबा कुठे गेला रे?
इकडं आहे.
चेती आहे, खरबा आहे, बघू शकता तुम्ही.
हाय खरबा हाय.
ये सब अपने पाग में है, अपने पाग में है आया.
अरे मला मला तर पान वाटला.
सब बड़ा बड़ा माल है आज. हम्म. ही पण चेती आहे, बघू शकता तुम्ही.
पिशवी कुठे ठेवलीस?
चेती ही पापलेट सारखी लागते, पापलेट सारखी.
हे ठेव शेतात.
आणि हा काला पापलेट. काय नाही भेटत तेव्हा आम्हाला ह्याच्यावरच समाधान मानायला लागतं. आणि याचा काटा जाम लागतो. खायला पण आहे चांगला. बघू शकता एका पागात बघा किती, एक दोन तीन चार अजून काढायचे आहेत.
अजून काढत आहे.
पण एक मेन मेन मासा एक आलाय ना अजून. हा बघ केवढा, बघ केवढा.
नक्की एवढा आहे तो. चेती की डालवी आहे?
नाही चेतीच आहे हा, तरी अर्धा किलोचा आहे.
शेती शेती आहे. पप्पा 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 खुश होतील.
आईस, हा तरी अर्धा किलोचा आहे. आई फुल ताकद आहे त्यात. थांब थांब, काटा मारेल, थांब तुम्हाला दाखवायचं त्याला. फुल काटा मारीला असतो. बस बस झाला आता, जाम झाला आता.
रेकॉर्ड ब्रेक रे.
ते पकड.
थांब थांब, काढ त्याला मरू दे.
काय
दाखव त्याला कसं.
पकड.
बाक आधा किलो का है, आधा किलो का फिक्स, आधा किलो फिक्स आहे.
डोका पकड, डोका पकड तसा.
बघू शकता तुम्ही.
लंग ते
इज्जत इज्जत.
चेती आहे चेती. आणि ही ही दोनशे ग्राम, दोनशे ग्राम, पाचशे ग्राम. बघू शकता, अजून पूर्ण नाही झाले आपल्या पागातले, अजून बाकीच आहेत. हो हो, तसे दगड पण घुसलेत.
डोवलं तिथं केवढं. मला वाटलं पान आहे आधी, नंतर बोलला.
चांगला पडला पाग, खालना मारला ना.
हम्म त्या तिथल्याच पालालेल्या अर्ध्या आल्या इकडं.
हम्म.
खेचू नको अजिबात, फाटला तर ह्यातून जायचा चान्सच नाही. खरबा होता मी बघितलं इकडं.
काय पकडला?
खरबा नाही पकडला मी, मी ह्याला पकडली बारक्याला. मोज एक एक काढताना
तीन तीन पाच सहा सहा.
दाखव की त्याला,
आज अपना दिन है भाई.
दिन है दिन आज अपना है.
दाखव एक एक काढताना सर्व दाखव.
सात एकाच पागात ना म्हणतो.
हा.
परत दोन बघत
वीडियो अपने निकाल तू एक एक ही पाग में सब. ये आठ आठ
रेकॉर्ड ब्रेक मागविला.
एक नाही एकदा बरे झाले इकडे.
म्हणजे एवढ्या सर्व मोठ्या आलेल्या.
मोठे नाही रे,
मग हा बघ सूप.
हा खतरनाक आहे.
खरबा नव्हता, मी ह्याला पकडलेली, उभा होता काहीतरी. मी बोलतो एटीला बसलाय तो सूप आहे भेटायचा.
आणि नववा आहे, नववा एकाच पागात. आज आपली पिशी फुल भरणार आहे. गेल्या वेळेला आपण गेलो ते सामान होता.
बरेच दिवसांनी आला ना.
हा दहा. अभी तो सुरुवात आहे. अभी अपने आता फक्त आपले चार पाचच पाक झालेत आणि आपल्याला भेटलेत एक दीड किलो मासा भेटला आतापर्यंत, आणि अजून चालूच आहे. बघू शकता तुम्ही. ही पागायची मजा हो, ही पागायची मजा आहे आपली.
पाखे जरा तिकडं
हा नाद लय बेकार
तेच तिकडे
फुल जीवा पलीकडचा.
दाखव एका भागात हा असा व्हिडिओ मस्त.
बघू शकता तुम्ही एका पागात, एका पागातली कमाल आहे. एका पागात आले एवढे.
एक सिंगल असा फोटो घाल असं
अजून आपले गणपती पण नाही आले. गणपती देव तर अलग.
व्हिडिओ फोटो काढ एक सिंगल.
तर बस कर म्हणते व्हिडिओ.
ही वन व्हिडिओ वन कर नाही असं हे कर एक
तर बघू शकता परत एकदा आपण चाललो आता.
एकाच पागात आपल्याला दहा भेटलेत आणि एक मासा त्यात भेटलाय तो अर्धा किलोचा होता, चेती मासा. तुमच्याकडे सांगा त्याला काय बोलतात, बघा व्हिडिओमध्ये तुमच्याकडे काय बोलतात त्याला नक्की कमेंटमध्ये सांगा आपल्या. आणि चाललं आपण आता पुढे. ही आमची खाडीचा पाणी येतो, म्हणजे खाडीचेच खाडीलाच जातो हा पाणी, खाडीचं पाणी चढतो इकडे. गालसू काठीची व्ह्यू बघू शकता तुम्ही. पावसाळ्यात हा पूर्ण भरतो. आताच परवाच्याच पावसात पूर्ण हा गायब होता, काय दिसत नव्हता.
फायदा होतो.
आज पाऊस कमी झाला आणि आम्ही आलोय
ते दादा तिथं मार कोपऱ्यातून, त्या कोपऱ्याला मार, पक्का भेटेल तिथं.
कुठं इथं बोलतो आम्ही, भाई बोल रहा है अपना उधर मारने के लिए, देखते हैं उधर जाता हूँ मैं.
त्या जालगणीला पक्का भेटतील. कोपरे में भी आया था छूट गया.
हो आपल्याला भेटलाय
आपला वार खाली जात नाही बोल, वार खाली जात नाही बोल.
बोलत आहे, वार खाली जात नाही आपला, नाही निघला.
कारतूस कारतूसच तशी आहेत.
हे बघा, हा हा इकडे
तुला टाकून घेऊ गेली.
आज मासच मासा आहेत रे. त्या दिवशी आम्ही आलो तर एवढं नाही भेटले,
पाग मारून कंटाळलं,
पण व्हिडिओ काढली
मजा फुल केली.
आणि आता दोन्ही पण धरतो. हा बघा एक हा खाडीतला पापलेट हो, असे आम्ही बोलतो फक्त, तर काय माहिती नाही तुमच्याकडे काय बोलत असेल तर आम्हाला सांगा कमेंटमध्ये.
श्रावणामध्ये कमेंट
चाललोय आम्ही परत. हा तर आम्ही मगाशी पाग मारतात तीन भेटले मला, दोन भावाच्या पागात एक भेटला. आणि आत्ता पूर्ण ओटी आहे, ओटीला मासा आहे, म्हणजे थांबलेला मासा आहे. आणि जेव्हा चढेल भरती चढेल तेव्हा पण चांगले मिळतात, पण आता तर आम्हाला कडकच मिळालेत आणि मोठे मोठे मिळालेत. बघूया आता पुढे पुढे बघूया आता काय मिळते. हा मी पण मारतो ना तिथे तिथं. हा चालेल, जातोय मी तिथे. भाऊ गेला तिकडे. भेटला काय? तो बघू शकता, पाग मारलेला, काय नाही भेटलं. कधी कधी मिळतं, कधी कधी नाही मिळत. बघू शकता तुम्ही नदी आपली अशी गेल्या पुढे पुढे समुद्राला, डायरेक्ट समुद्राला मिळाली. आणि आम्ही आता चाललोय, थोड्या वेळाने येईल भरती वरती. आम्हाला त्याच्या आत यायचं आहे खालून, कारण आता जेव्हा भरती येईल तेव्हा पूर्ण भरून जाईल पाणी इकडचा. जे आता आम्ही पाग मारतोय ते पण मारायला नाही मिळणार. बघूया कुठे टाकू, जागा बघतोय आता कुठे टाकायची. तर हा गाव आहे गालसूर काठी गाव, आणि आम्ही तिकडेच येतो दरवेळी पागायला. इकडे चिखलातून आलोय मी असं वाटतंय मला. रस्ता बदललाय आता, आणि चिखलात अडकलो. आणि बंटू आमचा मुंबईवरून आलाय कालच, शिकव आहे शिकव आता पोराला शिकवतोय. तर त्याचा पप्पाच व्हिडिओ बघील, त्यामुळे अरे कुठं नेलेलीस आमच्या बाबूला. त्याला सांगितलं नाही मला, तर त्याला जास्त पाण्यात नको नेऊ.
त्याला घे.
त्याला आता काय पाण्यात न्यायलाच लागेल.
काय येतं चालत
ये आता भीत चल थोडासा, एक माझ्याकडे आहे
मोबाईल कुठे? त्याला सांभाळ एकाला.
मोबाईल सांभाळ. ये चालेल भीत आता, मोबाईल फक्त बघ त्याच्या खाली असेल.
अरे चिमोऱ्यांसाठी लावलं की काय पोस्टर आहे.
हा त्याने त्या वरच्या माणसाने टाकला ना तो आहे.
चला आपण आता नदीने इथं टाकून बघ, पाण्यात जातो आम्ही. म्हणतो तू मा पाठवून ये.
त्याला दाखव खाडीतून चालतंय.
नाही नाही, असं काय नाही रे.
चालतंय आपला भाऊ विरारवरून आलाय खास पागायला. त्याला आवड आहे पण त्याचा पप्पाच पाठवत नाही. पण त्याचा पप्पाच एकदम फुल कसबी. सचिन रांगले, सचिन रांगलेंचा मुलगा आयुष रांगले शिक तो सध्या शिकतोय तो.
लोकांना पाठवत नाही.
तू लवकर ये माझ्या पाठवून.
शिकतोय तो आमच्यासोबत येऊन येऊन. बघूया, त्याला आवड खूप आहे पण त्याला त्या पप्पासनी पाठवलेली नाही. असं आमचा हा भाऊ आयुष रांगले. पुढे देखील आपल्या व्हिडिओमध्ये तो बघायला मिळेल आपल्याला. स्टेट येऊन असते.
चिखल असते
चिक्कल आहे म्हणतो,
कोमाट आला पाहिजे रे, कोमाट. पाया टाकला तर थांब जातो,
चिक्कल आहे.
आजचा नको दे
आम्ही इकडे चाललोय पुढे थोडं.
तुला बोलला की माझाच झाला.
आणि आज त्याला पाठवत नव्हता पप्पा त्याचा, घाबरत होता, पण आज आमचे मासे बघून खुश होईल असे आम्ही आज मासे पकडलेत.
तो पण येईल मुंबईवरून.
तो पण मुंबईवर नाही येईल मला असं वाटतंय आता, उद्या परवा येईल तो. अरे कडक रे, बऱ्याच टायमाने आपल्या बाईला भेटल्यात. एकच म्हणजे आईस आहे आणि त्यांची पोरं आहेत.
पिशवी खोल आता फक्त, पिशवी खोल.
बोल काहीतरी. लाचच्या पागातला आपले लाचच्या पागात आणि लाचच्या पागात बघा आपल्याला किती मासे भेटलेले आहेत, बघू शकता. हे बघ, त्याच्या पण हातात आहेत, माझ्या पण हातात आहे. आणि मोठमोठे आहेत गुरुल. हे बघा,
ते दाखवतो ते.
हे बघ इकडे टाकला, हे बघ, हे लाचच्या पागात आपल्याला भेटलेत, बघू शकता आपण सगळ्यांनी.
ही बघ येते ती, तीच आहे ती मोठी.
हे बघ, पाच भेटले, पाच. एका आता आपल्या शेवटच्या पागात आपल्याला पाच भेटले, त्यामुळे आपलं काम झालंय फुल पच्चीस.
सर्व इकडे मोठे मोठे भेटतात ना.
सगळे मोठे मोठे आपल्याला भेटले.
हा जर बोलू शकतो व्हिडिओ मध्ये.
आता बोलणार ना, आमचा भाव आहे ना तो लाजतो बोलायला व्हिडिओ, म्हणजे आपल्याला बोलतो कॉमेंट्री नाही जमत.
हा, सध्या कॉमेंट्री जमत नाही आपल्याला.
पण व्हिडिओग्राफी कडक.
नाद नाही त्याच्यात त्याचा.
नाद नाही आणि हा आपला नाद नाही, माशांचा नाद म्हणजे
Thank you thank you. लय लय बेकार.
बेकार. आणि तो मला लागलाय, आम्हाला लागलाय.
काय दोन काहीतरी आहे ना तो.
मी बोललाय ना फक्त शेवटचा टाकूया, हे नाही नाही करत होतं, नाही नाही करत होतं.
नको नको बोलत ते.
पण आपल्याला माहिती आहे आपली जागा कुठं, कुठं मारायचा, कसा मारायचा सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे हे भेटले.
कुठं माहिती का? चार पाच भेटले.
काय ती बघितली नव्हतं मला.
कुठली ती? तुझ्या हातात छोटी होती ती ती
ही कुठे गेली?
जाऊ दे, ती दे.
ही भेटली ना. चला जातो आम्ही आता घरी.
तू इथं की काय करू?
बंद पोच कर. तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला जेवढे भेटलेत मच्छी ते तुम्हाला दाखवतो. उड्या मारतील. आपला दोन तासाचे काम आहे. हे बघा
कांबूसचा कलर गेला.
एवढे एवढे भेटलेत आज आपल्याला दोन तासात.
हिला दाखव, ही ही काहीतरी पुस्तक.
आपला काम नाही. हा बघ कुठे गेलाय. दोन तासात ताट झाले.
ही पण ताट झाली. हिला दाखव, हिला दाखव.
तिघां दोन पागामध्ये, दोन पागात काम.
ही माझी सर.
ही सगळ्यात आज मोठीवाली, त्यापेक्षा छोटीवाली. सगळा मस्त आजचा आहे. चला भेटू मग पुन्हा एकदा.
त्यांना नका अशा दोघे इथे काय.
तर चाललोच आम्ही आता घरी. एक दीड तासात काम झालंय आमचा. दोन दोन एक किलो भेटलेत मासे. आणि चाललो आता आम्ही आमच्या घरी जावेडला. आणि आम्ही आलो तिघे जण. परतीचा प्रवास आमचा चालू झालाय, बघू शकता. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन अशा एक व्हिडिओमध्ये आपल्या. तर चला बाय बाय. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, कमेंट करा आणि पुन्हा भेटू. चला बाय बाय.